श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1616व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण दशमी, शुक्रवार, दिनांक 27 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 156, दिनांक 16/1/1993. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 11. पुण्याच्या सद्गुरू सत्संग मंडळाच्या दिनांक 22/3/1992 रोजी भरलेल्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज सत्संगाच्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेले आहात. हे एकंदर पाहून मला फार आनंद वाटला. पुणे सत्संगाचे कार्य हे अतिशय चांगल्या रीतीने चाललेले आहे. मग ते निधी संकलनाचे असो, सर्वांनी एकत्र येण्याचं असो, सर्वांनी भक्तिभाव व्यक्त करण्यासाठी असो, हे कार्य पाहून खरोखरच यावर्षी मी अगदी प्रसन्न आहे. आपण या ज्या सत्संगाच्या संस्था स्थापन केलेल्या आहेत त्या संस्थेच्या पद्धतीनंच ते कार्य चाललं पाहिजे. यात लहान मोठं कोणी असता कामा नाही, कारण स्थापनेचं कार्य माझेकडे असल्यामुळे तुम्ही बाकी सर्व कार्यकर्ते आहात. कार्यकर्त्यांवर मोठी जबाबदारी कुठली असते की आपल्याकडे जे काम नेमून दिलेलं आहे ते आपण प्राणपणाला लावूनच पूर्ण करून दाखवलं पाहिजे.
यामध्ये गुरूंची कृपा होते.
ही जी गुरुपरंपरा आहे ती ईश्वरी अनुग्रहित अशी परंपरा आहे. मला माझ्या गुरूंची भेट होऊन 4 तपे पूर्ण झालेली आहेत. गुरुस्तमौनम व्याख्यानम शिष्यास्तु छिन्न संशयः. गुरु एकदा आज्ञा दिल्यावर साधारणपणे त्यांचं उच्चारण पुन्हा करत नाहीत आणि हे जे उच्चारण होत नाही त्याचा अर्थ शिष्यानं आपलं कर्तव्य बजावणं आणि कर्तव्य पार पाडण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करत राहणं. यामध्ये आणखीन एक गोष्ट असू शकते की ज्या वेळेला शिष्याकडे कार्य दिलेलं असतं त्यावेळेला शिष्य त्या पात्रतेचा आहे का हे पाहण्यासाठी त्यामध्ये अनंत परीक्षा असतात आणि त्या परीक्षेला तोंड द्यायला लागतं. पण ज्यांच्या अंतःकरणामध्ये निश्चय आहे, भक्ती आहे, त्यांना संशय कधी येणार नाही. माझ्या गुरूंचं वाक्य कधीही खोटं होणार नाही असा आत्मविश्वास जर त्याला आला तर कार्यपद्धती सोपी होत जाते. माझ्या गुरूंच्या बाबत जर विचार केला तर असं दिसून येईल की त्यांनी मला सांगितलं की मला तुझ्याकडून वेदांचं कार्य करून घ्यायचं आहे, एवढं वाक्य वापरलं. आता वेदांचं कार्य करून घ्यायचं म्हटल्यावर मी थोडा चिंतेत पडलो. आता या जागा मिळवायच्या कशा, हा निधी कसा गोळा करायचा? पण आश्चर्यकारक अशी गोष्ट आहे की जागाही निर्माण होऊ शकल्या, इमारतीही उभ्या राहू शकल्या, हा हा म्हणता विद्यार्थीही जमू लागले, अध्यापक आपण होऊन येण्याची तयारी दाखवू लागले आणि आपण जो पगार द्याल त्यात आम्ही अगदी संतुष्ट आहोत असं म्हणणारे अध्यापक मिळाले. मला माझ्या गुरूंच्या वाक्याची आठवण झाली की मला तुझ्याकडून वेदशास्त्रांचं कार्य करून घ्यायचंय. त्यांचं वाक्य अगदी खरं झालं. आता निधी संकलनाचे काम आजकालच्या काळामध्ये फार अवघड आहे, पण आम्ही ठिकठिकाणी त्याकरिता सत्संग मंडळे स्थापन केली. अनेक कार्यकर्त्यांना त्यामध्ये सामील करून घेतले. ज्यांना निधी संकलन करता आलं नाही त्यांच्याकडून स्वतःच निधी गोळा केला आणि त्या कार्याला आता प्रत्यक्ष सुरुवात झाली. भगवंताचं वचन असं आहे की एकदा त्यांनी ते उच्चारण केलं की त्यात सत्यता असते आणि त्या वाक्याची परिपूर्णता आपल्या अनुभवाला येते. तसं पुणे सत्संग मंडळाने सुद्धा निधी संकलनाचं काम चांगलं केलं आहे आणि इथून पुढे करतील असा विश्वास आहे. पूर्वीच्या काळामध्ये कशी गोष्ट होती की गुरुकुलामध्ये जावं लागत असे, अध्ययन करावं लागत असे. ते अध्ययन करताना शिष्यांना इतर शिक्षण दिलं जात असे की गुरूंची सेवा कशी करावी, ज्ञान संपादन कसं करावं, आपला अहंकार नाहीसा होण्यासाठी गुरूंची सेवा आपल्याला कशी करता येईल, आणि ते गुरुसुद्धा त्या शिष्यांकडून ते करून घेत असत. आजकालचा विचार केला तर गुरुकुल पद्धतीने शिष्य काही गुरूंच्या आश्रमात राहू शकत नाही. मग त्यांच्याकडे मोठं काम कुठलं द्यायचं तर ते निधी संकलनाचं द्यायचं. निधी संकलनाचं काम तुमच्याकडे कशाकरता दिले आहे की तुम्हाला कार्य करताना कुठेही अहंकार होऊ नये, तुम्हाला दारोदार जाता आलं पाहिजे, दारोदार जाऊन भिक्षा मागता आली पाहिजे. आपण ही जी भिक्षा मागतो ती पोटार्थी काही नाही, ही कर्तव्याची भिक्षा आहे आणि त्यातून तुमचा अहंकार नाहीसा झाला पाहिजे. तुमचा अहंकार नाहीसा झाला की तुम्हाला ताबडतोब गुरुला ओळखता येईल. गुरुला ओळखणं इतकं सोपं काम नाही. गुरु वागतानाच इतके चमत्कारिक वागतात की यांना गुरु म्हणावे की नाही अशी शंका येते. काही वेळेला रागावतात काय, काही वेळेला हसतात काय, काही वेळेला विनोद करतात की काय, पण हे सगळं शिष्यांनी मौन धरून स्वीकारायचं आहे.
आम्ही जर असं वागलो नाही तर तुम्हाला काय प्राप्त झालं हे आम्हाला कळणार नाही आणि ते तुम्हाला समजण्यासाठी काही वेळेला या गुरूंना अशा प्रकारची पद्धत चालू ठेवावी लागते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.